लातूर लोकसभेचं मतदान येत्या 7 तारखेला आहे. त्याच पार्श्वभूमीवरती लातूरमध्ये काँग्रेस आणि बीजेपीकडून मोठे मोठे नेते येऊन वेगवेगळ्या सभा घेत आहेत. काल उदगीर येथे प्रियंका गांधी यांची सभा झाली. त्याचप्रमाणे उद्या लातूर येथील गरुड चौकामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेचं आयोजन केलेलं आहे. आपण या ठिकाणी या सभाच्या ठिकाणी आहेत. आपण पाहू शकता कशा पद्धतीनं तयारी या ठिकाणी चालू आहे. साधारणतः 35 एकरवरती ही सभा इथं आयोजित केली आहे. येणाऱ्यासाठी जे वाहनाची पार्किंगची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. काहींना जेणेकरून तहान लागणार नाही, पाण्याची सुद्धा ठिकठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि 1,500 पोलीस कर्मचारी या सभेसाठी तैनात करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये अधिकारी आणि कर्मचाऱ्याचा समावेश आहे. एकंदरीत आपण पाहतो की ही सभा खूप मोठ्या प्रमाणात प्रचंड लोक या ठिकाणी येण्याची शक्यता या सभेच्या ठिकाणाहून आपल्याला दिसत आहे. युवकांसाठी स्वतंत्र बसण्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. जे ज्येष्ठ नागरिक येणार आहेत सभेसाठी त्यांची सुद्धा वेगळी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आपण पाहू शकता की सभा जरी दुपारी 12:30 वाजताची जरी असली, परंतु या ठिकाणी जो सभा मंडप आहे, जेणेकरून गरमी होणार नाही, उन्हाचा त्रास होणार नाही, याची विशेष काळजी या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. आणि आपण पाहू शकता या ठिकाणी बसण्याची सुद्धा सुटसुटीत व्यवस्था आहे आणि भारतीय जनता पार्टीकडून असं सांगण्यात येते की खूप मोठ्या प्रमाणात लोक या सभेसाठी उद्या या ठिकाणी येणार आहेत. खरं तर सभेच्या जो सभामंडप आहे याच्या काही अंतरावरच पार्किंगची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे, जेणेकरून जे सभेसाठी नागरिक येणार आहेत त्यांची गैरसोय होणार नाही याची पूर्ण खबरदारी भारतीय जनता पार्टीकडून घेतली जात आहे. एकंदरीत ही सभा जी आहे खूप मोठ्या प्रमाणात होणार असल्याचं भारतीय जनता पार्टीकडून बोललं जात आहे.